असं इंडिया आघाडी देश पातळीवरील आघाडी आहे आणि या बाबतीतलं जे काही तयारी चाललेली असते किंवा संघटन चाललेलं असतं ते देश पातळीवर चाललेलं असतं. केंद्रीय नेतृत्व आमचं आहे ते त्यामध्ये लक्ष घालत असतं. अ, काही बातमी आली असेल ममताजींची तरी मला वाटत नाही, सर्व एकत्र पद्धतीनं आम्ही लढाई करू, इंडिया आघाडी एकत्र राहील.
चूल मांडण्याचं काम आता सुरू झालेलं आहे. जसं mamata banerjee, अजून देखील काही लोक नाराज आहेत का, कशामुळे, काय कारण?
नाही, या बाबतीतली जी काही प्रतिक्रिया आहे ती अखिल भारतीय काँग्रेस कमिटीनं देणं योग्य आहे.
असं वाटतं की अ, या संदर्भामध्ये आता बोलणी चालू आहेत. अ, अशा पद्धतीचे काही ना काहीतरी अडथळे एखाद्या गोष्टीचे येतात, त्यातनं मार्ग निघतो. मला असं वाटतं की चर्चेतनं मार्ग निघेल.
ते म्हणाले आहे की काँग्रेसने पश्चिम बंगालमध्ये जागा वाटपचे माझा प्रस्ताव नाकारला आहे.
तर मला या संदर्भामध्ये बोलणं अ, योग्य नाही, परंतु म-, त्यांच्याबरोबर चर्चा केली जाईल.